नमस्कार, मी आपला विजय. आज मी तुम्हाला घेऊन चाललो आहे एका अशा प्रवासाला जिथे रस्ते डांबरी असले तरी मनाचे मार्ग कच्चे आहेत. गाव तसे सुंदर, पश्चिम महाराष्ट्रातलं शिवापूर. चार डोंगर, मध्ये हिरवी शेते आणि बाजूने खळखळून वाहणारी नदी. निसर्गाने भरभरून दिलेलं, पण माणसांनी मात्र आपलं माणूसपण लिलावात काढलेलं गाव. हे गाव म्हणजे भारताच्या स्वातंत्र्यानंतरच्या स्वप्नांचा आणि त्या स्वप्नांचा झालेला चुराडा याचा एक आरसा आहे. इथे ग्रामपंचायत आहे, शाळा आहे, दवाखाना आहे आणि सगळ्यावर अधिराज्य गाजवणारे एक व्यक्तिमत्व आहे, दादासाहेब. दादासाहेब म्हणजे गावचे सरपंच आणि भाऊ दोन्ही. नावाप्रमाणे त्यांच्या गावात दरारा. पदवीधरांचे पीळ असलेले पण मनातून तितकेच मुरलेले राजकारणी. त्यांची सत्ता केवळ निवडणुकीपुरती मर्यादित नाही, ती गावाच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबात भिनलेली आहे. शिवापूरची ही कथा सुरू होते शहरातून नुकत्याच आलेल्या एका उच्च शिक्षित तरुणापासून. संजय, माझा पुतण्या. बी ए पूर्ण करून तो नोकरीच्या शोधात होता, पण कुठेच काही जमलं नाही. शेवटी कंटाळून थोडा आराम करायला आणि गावाकडची हवा खायला म्हणून तो शिवापूरला म्हणजे माझ्याकडे आला. संजय शहरातला सरळ मार्गी मुलगा. त्याला वाटलं, काकाकडे राहून थोडी शेती बघू, शांतता अनुभवू. पण त्याला कुठे माहित होतं की शिवापूरची शांतता म्हणजे स्मशान शांतता आहे, जिथे सत्तेच्या प्रेतावर राजकारणाचे गिधाड दररोज मेजवानी करतात. संजय गावात आला, बस स्टँडवर उतरला. तिथेच त्याला गावाचा पहिला नमुना दिसला. बस स्टँडच्या शेजारीच एक तुटलेली फुटलेली इमारत होती. त्यावर लिहिलं होतं, ग्रामपंचायत कार्यालय शिवापूर. दारासमोर एक म्हैस आरामात रवंथ करत उभी होती, जणू तीच सरपंच आहे. संजय घरी आला. मी त्याला जेवण दिलं. बोलता बोलता मी त्याला गावातील परिस्थितीबद्दल सांगू लागलो. अरे संजय, मी म्हणालो, हे गाव म्हणजे एक नाटक आहे. रोज नवा अंक, नवे पात्र, पण दिग्दर्शक एकच, दादासाहेब. संजयने डोळे मोठे केले. काका, इतकं वाईट आहे का? मी हसलो. वाईट नाही, गुंतागुंतीचं आहे. इथं सरळ काही होत नाही. इथे शेती पिकते कमी आणि राजकारण जास्त. गावात दोन गट होते. एक दादासाहेबांचा म्हणजे सत्ताधारी आणि दुसरा म्हणजे विरोधी गट, ज्याचं नेतृत्व करत होते प्रोफेसर. प्रोफेसर म्हणजे एक विचित्र रसायन. ते एम ए बी टी होते. गावातल्या हायस्कूलमध्ये शिक्षक होते, पण त्यांचा खरा पिंड राजकारणातला. ते स्वतःला समाजवादी म्हणून घेत. दिवसा शाळेत हजेरी लावायचे, पण रात्री घरी गाव सुधार बैठका घ्यायचे. त्यांचा उद्देश एकच, दादासाहेबांना सत्तेवरून खाली खेचणे.
संजयला गावात करमत नव्हतं. मी त्याला सुचवलं, संजय, तू एक काम कर, आपल्या हायस्कूलमध्ये जाऊन थोडा वेळ घालव, प्रोफेसरना भेट. संजय दुसऱ्या दिवशी शाळेत गेला. शाळेची अवस्था म्हणजे काय सांगू. इमारतीला रंग नव्हता, खिडक्याच्या काचा फुटलेल्या आणि वर्गात मुलांपेक्षा शिक्षकांचेच राजकारण जास्त चालायचे. तिथे भेट झाली प्रिन्सिपल साहेबांची. ते अतिशय दुःखी आणि हतबल माणूस होते, कारण शाळेची सगळी व्यवस्था दादासाहेबांच्या हातात होती. प्रिन्सिपल साहेब दादासाहेबांच्या इशाऱ्यावर वागायचे. संजय जेव्हा वर्गात डोकावला तेव्हा त्याने एक अदृश्य दृश्य पाहिले. शिक्षक वर्गात शिकवत नव्हते, तर बाहेरच्या खोलीत बसून चहा पित होते आणि कालच्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या गप्पा मारत होते. प्रोफेसर साहेब मात्र वर्गात होते. ते मुलांना समाजवाद शिकवत होते, पण फळ्यावर इतिहास लिहिला होता. त्यांचा शिकवण्याचा उद्देश ज्ञानापेक्षा दादासाहेबांवर टीका करणे हा जास्त होता. मुलांनो, प्रोफेसर गंभीर आवाजात म्हणाले, हे दादासाहेब नावाचं ग्रहण आपल्या गावाच्या विकासाला लागले. जोपर्यंत आपण. एवढ्यात शिपाई आला, सर, प्रिन्सिपल साहेब बोलवतायत. प्रोफेसरची राजकीय शिकवणी तिथेच थांबली. संजयला कळलं, इथे शिक्षणाला महत्व नाही, तर सत्तेच्या जवळ असण्याला महत्व आहे. गावात फक्त शाळाच नाही, तर न्याय व्यवस्थाही होती. पोलीस पाटील आणि कोर्ट कचेऱ्या होत्या, पण खरा न्याय कुठे होत असेल तर तो दादासाहेबांच्या बैठकीत. दादासाहेबांचा एक खा खास माणूस होता, डॉक्टर. डॉक्टर म्हणजे गावातील सरकारी दवाखान्याचे डॉक्टर. पण ते डॉक्टरकी कमी आणि दादासाहेबांचे सल्लागार म्हणून जास्त काम करायचे. त्यांच्या दवाखान्यात औषधापेक्षा राजकीय चर्चा जास्त चालायच्या. संजयने एकदा डॉक्टर दवाखान्याला भेट दिली. तिथे एका माणसाला डोक्याला पट्टी बांधून बसलेलं पाहिलं. वैद्यजी त्याला तपासण्याऐवजी विचारत होते, अरे, कालच्या सभेत कोण कोण होतं रे? डॉक्टरकडे येणारे रुग्णही विचित्र होते. सगळेजण आपल्या आजारापेक्षा दुसऱ्याच्या आजाराबद्दल आणि गावातील भांडणाबद्दल बोलत असत. या सगळ्या राजकारणाचा केंद्रबिंदू म्हणजे शिवापूर योजना. सरकारने गरिबांसाठी घरकुल योजना आणली होती. कागदावर खूप घरे मंजूर झाली होती, पण प्रत्यक्षात तिथे फक्त काही पायाभरणीचे दगड उभे होते. बाकीचे निधी कुठे गेला? अर्थात दादासाहेबांच्या आणि त्यांच्या चमच्यांच्या खिशात. संजयला हे सगळं पाहून धक्का बसत होता. तो मला म्हणाला, काका, हे कसं शक्य आहे? सरकारचे पैसे असे कसे हडप करू शकतात? मी हसून म्हणालो, संजय, इथं सगळं शक्य आहे. इथे कागदावर कामं होतात, प्रत्यक्षात नाही. इथं सत्य हे फक्त सरकारी दप्तरात लिहिलेलं असतं, जमिनीवर ते कधी उतरत नाही.
आणि मग आली निवडणूक. ग्रामपंचायतीची निवडणूक म्हणजे शिवापूरचा दसरा दिवाळीचा सण. यावेळी प्रोफेसर साहेबांनी कंबर कसली. त्यांनी ठरवलं, काहीही करून दादासाहेबांना हरवायचं. प्रोफेसर साहेबांनी गावातील तरुणांना एकत्र केलं, घोषणा दिल्या, भ्रष्टाचार हटाव, गाव बचाव वगैरे. संजयही त्यांच्या प्रभावाखाली आला आणि प्रचारात सामील झाला. दुसरीकडे दादासाहेबांची टीम शांत होती, पण त्यांची यंत्रणा तेलाने चाललेल्या मशीनसारखी सुरळीत होती. त्यांच्याकडे पैसा होता, दारू होती आणि पोलीस पाटलापासून तहसीलदारापर्यंत सगळीकडे ओळखी होत्या. निवडणुकीच्या दिवशी गावात तणाव होता. मतदान केंद्राबाहेर गर्दी जमली होती. दोन्ही गटाचे लोक एकमेकावर आरोप प्रत्यारोप करत होते. मतदान सुरू झालं. दादासाहेबांच्या माणसांनी हातचलाखी सुरू केली. काही बोगस मतदान झाले, काही लोकांना धमकावण्यात आलं. संजयने हे सगळं पाहिलं आणि त्याला खूप राग आला. तो पोलिसाकडे तक्रार करायला गेला, पण पोलिसांनी त्यालाच गप्प बसवले. अरे पोरा, तुला राजकारण कळतं की नाही? शांत राहा, नाहीतर आत टाकीन, असे पोलीस म्हणाले. शेवटी निकाल लागला. अपेक्षेप्रमाणे दादासाहेब आणि त्यांचा गट प्रचंड मताने विजय झाला. प्रोफेसर साहेबांचा दारुण पराभव झाला. गावात दादासाहेबांच्या विजयाचा जल्लोष सुरू झाला. गुलाल उधळला गेला, फटाके वाजले. संजय निराश झाला. त्याला लोकशाहीवरचा विश्वास उडाला. निवडणुकीच्या निकालानंतर काही दिवसांनी संजय माझ्याकडे आला. तो खूप उदास होता. काका, तो म्हणाला, या गावात काहीच बदलणार नाही. इथे चांगल्या माणसांना किंमत नाही. इथे फक्त सत्ता आणि पैशाला महत्व आहे. मी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. संजय, हे फक्त शिवापूरचं चित्र नाही, हे आपल्या संपूर्ण व्यवस्थेचं चित्र आहे. इथे जोपर्यंत लोक जागे होत नाहीत तोपर्यंत ते असंच चालणार. संजयने शहरात परत जाण्याचा निर्णय घेतला. त्याला समजलं होतं, व्यवस्थेशी लढायचं असेल तर खूप मोठी किंमत मोजावी लागते आणि कधी कधी लढाई जिंकता येत नाही, फक्त लढत राहावं लागतं. तो परत शहरात गेला, नोकरी शोधली आणि स्थायिक झाला. संजय गेला, पण शिवापूर तिथंच राहिलं. आजही तिथे दादासाहेबांचीच सत्ता आहे. प्रोफेसर अजूनही लढत आहेत, पण त्यांचा आवाज कमकुवत झालाय. पंचायतनामा ही केवळ एका गावाची कथा नाही, हे एक वास्तववादी आणि उपहासात्मक चित्र आहे, जे आपल्याला विचार करायला लावते. स्वातंत्र्यानंतर आपण खरोखरच काय मिळवले? गावागावात लोकशाही पोचली की फक्त राजकारण्यांची कीड? ही कथा संपत नाही, ती दररोज आपल्याला आजूबाजूला घडत असते. गरज आहे ती फक्त डोळे उघडे ठेवून बघण्याची.